श्री स्वामी समर्थ. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. नामधारक भक्तासी सांगे सिद्ध विस्तारेसी. अवतार झाला मानुषी भक्तजन तारावया. ऐक भक्ता नामधारका अंबरीषा कारणे विष्णू देखा. अंगीकारले अवतार ऐका मानुषी नाना रूप घेतसे. मत्स्य कूर्म वराह देख नराचा देह सिंहाचे मुख. वामन रूप झाला भिक्षुक झाला ब्राह्मण क्षेत्रकर्मी. दशरथाचे कुळी जन्म प्रख्यात अवतार श्रीराम. राजा होवनी मागुती जन्म गवळिया घरे गुरे राखी. वस्त्रे फेडोनी झाला नग्न बौद्धरूपी झाला आपण. होवनी कलकी अवतार जाण तुरुंगारूढ कायावरी. नाना प्रकार नाना वेश अवतार धरी ऋषिकेश. तारावया भक्तजनास दुष्ट हनन करावया. द्वारापाती झाला कली द्वापारांती झाला कली. अज्ञान लोक ब्राह्मण कुळी आचारहीन होऊनी प्रबळी. वर्तती महिमा कलियुगी भक्तजन तारणार्थ अवतार धरी श्री गुरुनाथ. सगरा कारणे भगीरथ आणि गंगा भूमंडळी. तैसे एक विप्रवनिता आराधे श्री विष्णुदत्ता. तिचे उदरी अवतार धरिता आश्चर्य झाले परियेसा. पिठापूर पूर्वदेशी होता ब्राह्मण उत्तम वंशी. आपस्तंभ शाखेसी नाम अपराजा जाण. तयाची भार्या सुमता असे आचार पतिव्रता. अतिथी आणि अभ्यागता पूजा करी भक्तिभावे. ऐसे असता वर्तमानी पतिसेवा एकमनी. अतिथी पूजा सगुनी निरंतर करीतसे. वर्तता ऐसे एके दिवसी आला दत्त अतिथी वेशी. श्राद्ध होते अमावस्येशी विप्रा घरी तै देखा. न जेविता ब्राह्मण घरी दत्ता भिक्षा घाली ते नारी. दत्तात्रेय साक्षात्कारी प्रसन्न झाला तयेवेळी. त्रयमूर्तीचे रूप घेऊनी स्वरूप दावियले अतिगहनी. पतिव्रता धावोनी चरणी नमस्कारी मनोभावे. दत्तात्रेय म्हणे तयेसी माग माते इच्छिसी. जे जे वासना तुझे मानसी पावसी त्वरित म्हणितसे. ऐकोनी स्वामींचे वचन विप्रवनिता करी चिंतन. विनवितसे करद्वय जोडून नाना परी स्तवोनिया.
म्हणे जय जय जगन्नाथा, तू तारक भवासी तत्वता. माझे मनी असे जे अर्था, पुरवावी ते देवराया. तू कृपाळू सर्वाभूती, वेद पुराणे वाखाणीती. केवी वर्णावी तुझी कीर्ती, भक्तवत्सला कृपानिधी. मिथ्या नोहे तुझा बोल, जे का ध्रुवासी दिधले पद. बिभीषणासी लंकास्थळ देऊनी राज्य समर्पिले. भक्तजना तू आधार, तया लागी धरिसी अवतार. ब्रीद असे चराचर, 14 भुवना माझारी. आता माते वरदेसी, वासना असे माझे मानसी. न व्हावे अन्यथा बोलासी, कृपानिधी देवराया. माझे मनीची वासना, पुरवावी जगज्जीवना. अनाथ रक्षक नारायणा, म्हणून चरणा लागतसे. ऐकोनी तियेचे करुणा वचन, संतोषला त्रयमूर्ती आपण. कर धरिला आश्वासून, सांग जननी म्हणतसे. तव बोलिली पतिव्रता, स्वामीचे निरोपिले आता. जननी नाम मज ठेविता, करा निर्धार याच बोला. मज पुत्र झाले बहुत, नव्हेत स्थिर उपज मृत. जे वाचले आता असत, अक्षहीन पादहीन. योग्य झाले नाही कोणी, काय करावे मूर्ख प्राणी. असोनी नसती येणे गुणी, पुत्राविन काय जन्म. व्हावा पुत्र मज ऐसा, ज्ञानवंत पुराण पुरुषा. जगद्वंद्य वेदसदृशा, तुम्हा सारिखा दातारा. ऐकोनी तियेचे वचन, प्रसन्न झाला दत्त आपण. पुढे असे कार्यकारण, दीक्षार्थ भक्तजनांसी. तापसी म्हणे तियेसी, पुत्र होईल परियेसी. उद्धरील तुझे वंशासी, ख्यातिवंत कलियुगी. असावे तुम्ही त्याचे बोली, एरवी न राहे तुम्हा जवळी. ज्ञानमार्गी अतुर्बळी, तुमचे दैन्य हरिल. इतके सांगूनी तापसी, अदृश्य झाला परियेसी. विस्मय करीतसे मानसी, विप्रवनिता तये वेळी. विस्मय करोनी मम मनात, पतीसी सांगे वृत्तांत. दोघे हर्षे निर्भर होत, म्हणती दत्तात्रेय होईल. माध्यान्ह समय तिथी काळी, दत्त येताती तये वेळी. विमुख न होती तये काळी, भिक्षा मात्र घालीचे. दत्तात्रयाचे स्थान, माहूर करवीर क्षेत्र खून. तयाचा वास सदा जाण, पांचाळेश्वर नगरात. नाना वेश भिक्षुक रूप, दत्तात्रय येती साक्षेप. न पुसता मज निरोप, भिक्षा घाली म्हणतसे.
विप्र स्त्री म्हणे पतीसी, आजी अवज्ञा केली तुम्हासी. ब्राह्मण न जेविता आपण त्यासी, भिक्षा पावली म्हणतसे. ऐकोनी सतीचे बोला, विप्र मनी संतोषला. म्हणे पतिव्रता लाभ झाला, पितर माझे तृप्त झाले. करावे कर्म पितरांच्या नामी, समर्पावे विष्णूसी आम्ही. साक्षात्कारे येऊनी स्वामी, भिक्षा केली आम्हा घरी. कृतार्थ झाले पितृगण, समस्त निर्धारे झाले स्वर्गस्थ. साक्षात विष्णू भेटले दत्त, त्रयमूर्ती अवतार. धन्य तुझे माता पिता, जे वर लाधविली समुख्य आता. पुत्र होईल निभ्रांत, न धरी चिंता मानसी. हर्षे निर्भर होऊनी राहिली दोघे निश्चिंतमनी. होती झाली गर्भिणी विप्रस्त्री परियेसा. ऐसे नवमास क्रमोनी प्रसूत झाली शुभदिनी. विप्रे स्नान करोनी केले जातकर्म तये वेळी. मिळोनी समस्त विप्रकुळी जातक वर्तविती तये वेळी. म्हणते तपस्वी होईल बळी, दीक्षा करता जगद्गुरु. ऐकोनी म्हणती माता पिता, हो का आमचा कुळ उद्धरिता. आम्हा वर दिधला दत्ता, म्हणून ठेविती तया नाव. श्रीपाद म्हणून या कारण, नाम ठेवी तो ब्राह्मण. अवतार केला त्रयमूर्ती आपण, भक्तजन तारावया. वर्तत असता त्यांचे घरी, झाली 7 वर्षे पुरी. मौजी बंधन ते अवसरी, करिता झाला द्विजोत्तम. बांधिता मौजी ब्रह्मचारी, म्हणता झाला वेदचारी. मीमांसा तर्क अतिविस्तारी, म्हणू लागला तये वेळी. ऐकोनी समस्त नगर लोक, विस्मय करीती सकळीक. होईल अवतार कारणिक, म्हणून बोलती आपणात. आचार व्यवहार प्रायश्चित्त, समस्तांसी आपण बोलत. वेदांत भाष्य वेदार्थ सांगतसे द्विजवरांसी. वर्तता ऐसे तयासी, झाली वर्षे षोडशी. विवाह करू म्हणती पुत्रासी, माता पिता वधारा. विचार करीती पुत्रासवे, बारे लग्न तुवा करावे. श्रीपाद म्हणे ऐका भावे, माझी वांछा सांगेन. कराल विवाह माझा तुम्ही, सांगो ऐका विचार आम्ही. वैराग्य स्त्री संगे असेन मी, काम्यामुचे ते जवळी. ते श्रेय वाचून आणि नारी, समस्त जाण माते सरी. जरी आणाल ते सुंदरी, वरीन म्हणे तये वेळी. आपण तापसी ब्रह्मचारी, योग श्रेय वाचोनी नारी. बोल धरा निर्धारी, श्रीवल्लभ नाम माझे. श्रीपाद श्रीवल्लभ नाम ऐसे, झाले त्रिमूर्ती कैसे. पितया ते म्हणतसे, जाऊ उत्तर पंथासी.
ऐकोनी पुत्राचे वचन आठविले पूर्व सूचन. भिक्षुके सांगितली जे खूण सत्य झाली म्हणतसे. आताच या बोलासी मोडा घालिता परियेसी. विघ्न होईल त्वरितेसी म्हणोनी विचारिता ते वेळी. न म्हणावे पुत्रयासी अवतार पुरुष तापसी. जैसे याचे वसे मानसी तैसे करावे म्हणती दोघे. निश्चय करोनी आपुले मनी पुत्राभिमुख जनक जननी. होती आशा आम्हा लागुनी प्रतिपाळीसी म्हणोनिया. ऐशी मनी व्याकुळित डोळा निघती अश्रुपात. माता पडली मूर्छागत पुत्र स्नेहे करोनिया. देखोनी मातेचे दुःख संबोखित परमपुरुष. उठवूनी स्वहस्ते देख अश्रुपात पुशितसे. न करी चिंता हो माते जे मागसी ते देईन तुते. दृढ करोनी चित्ता ते राही सुखे म्हणतसे. बारे तुझ करिता आपण दुःख विसरले संपूर्ण. रक्षसी आम्हा वृथा लागून दैन्या वेगळे करोनी. पुत्र असती आपण दोन पाय पांगुळ अक्षहीन. त्या ते पोशील आता कोण आम्हा कवन रक्षील. ऐकोनी जननीचे वचन अवलोकी अमृतदृष्टी करून. पुत्र दोघेही झाले सगुण आली दृष्टी चरणादिक. वेदशास्त्रादी व्याकरण सर्व म्हणती तत्क्षण. दोघे येऊनी धरिती चरण कृतार्थ झालो म्हणोनिया. चिंतामणीचा होता स्पर्श सुवर्ण करी लोहास. तैसे महात्म दृष्टीने तयास योग्यता आली तात्काळ. आश्वासन तया वेळी दिधला वर तात्काळी. पुत्र पौत्री नांदा प्रबळी श्रेयायुक्त सनातन. सेवा करे जनक जननी पावा सुख महाज्ञानी. इह सौख्य पावनी व्हाल मुक्त हे निश्चय. ऐसे बोलोनी तयासी संबोधितसे मानसी. पाहोनिया दोघा पुत्रासी राहता सुख पावाल. पुत्र दोघे शतायुषी निश्चय धरी वो मानसी. कन्या पुत्र होतील यांसी तुम्ही नेत्री देखाल. अखंड लक्ष्मी यांचे घरी यांचे वंश परंपरी. कीर्तिवंत सचराचरी संपन्न होती वेदशास्त्रे. आमची अवज्ञा न करिता निरोप द्यावा आम्हा त्वरिता. जाणे असे उत्तर पंथा दीक्षा द्यावया साधुजना. सांगोनी माता पित्यासी अदृश्य झाला परियेसी. पावला त्वरित पुरी काशी गुप्तरूपे होता तेथे. निघाला तेथोनी बद्रीवना भेटी घेऊनी नारायणा. अवतार असे आपण कार्याकारण मनुष्य देही. दीक्षा करावया भक्तजना तीर्थे हिंडणे आपणा.
मनोवेगे मार्गक्रमणा आले तीर्थ गोकर्णासी. ऐकोनी सिद्धमुनीचे वचन विनवी नामधारक आपण. ते परिसा श्रोतेजन म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्रीगुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे दत्तात्रेयावतारकथनं नाम पंचमोऽध्यायः. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.